नमस्कार, चला आता आपण पाहूया राम रावण युद्धात रावणाच्या मृत्यूचे रहस्य, तसेच रावणाचा मृत्यू कोणत्या अस्त्राने झाला याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून आज घेणार आहोत. चला तर पाहूया राम रावण युद्धात रावणाच्या मृत्यूचे रहस्य. राम रावण युद्ध व श्रीरामद्वारा रावणाचा वध कसा झाला त्याचे रहस्य, तसेच रावणाचा मृत्यू कोणत्या अस्त्राने झाला. पहा, श्रीराम आणि रावण अंतिम युद्ध. भगवान श्रीरामांनी लंकेवर चढाई करून जेव्हा रावणाच्या नगरीत आक्रमण केले तेव्हा एक एक करून रावणाचे सर्व महान योद्धे, सेनापती, पुत्र, भाऊ मारले गेले. शेवटी फक्त रावण एकटाच उरला होता. तेव्हा तो स्वतः युद्धभूमीवर भगवान श्रीरामांबरोबर युद्ध करायला गेला. तो सर्व योद्ध्यांमध्ये सर्वात शक्तिशाली व पराक्रमी होता. युद्धभूमीत पोचताच त्याने चारही बाजूला हाहाकार माजवला होता. त्याच्या बाणाने वानर सेनेत आरडाओरड माजली. जेव्हा बालीपुत्र अंगदला त्याने हरवले, मारले, तेव्हा श्रीरामांचे छोटे बंधू लक्ष्मण त्याच्यासोबत युद्ध करायला पोचले. दोघांमध्ये भीषण युद्ध चालू असताना तेथे स्वतः भगवान श्रीराम युद्धभूमीवर येऊन पोहोचले आणि रावणाला स्वतःबरोबर युद्ध करायला सांगितले. दोघांमध्ये रामायणातील अंतिम युद्ध सुरू झाले. राम रावण यांच्यातील अंतिम युद्ध व रावणाचा वध. रावणाने बिभीषणावर एक शक्ती अस्त्र फेकले. जेव्हा रावणाने युद्धभूमीवर बिभीषणाला श्रीरामाची मदत करताना पाहिले तेव्हा त्याला अतिशय राग आला. त्याने बिभीषणाची अत्यंत कठोर शब्दात आलोचना केली. तसेच त्याला मारण्यासाठी अत्यंत शक्तिशाली शक्ती अस्त्राचा प्रहार केला. बिभीषणाला वाचवण्याच्या हेतूने त्या शक्तीच्या प्रहारासमोर स्वतः प्रभू श्रीराम गेले आणि घायल झाले. जांबवंताद्वारे रावणाला मूर्छित करणे. जेव्हा ती शक्ती प्रभू श्रीरामांना लागली तेव्हा भगवान श्रीराम स्तब्ध झाले. तेव्हा बिभीषण, हनुमान व सुग्रीव रावणासोबत युद्ध करू लागले. रावण त्यांच्या बरोबर युद्ध करत होता. एवढ्यात जांबवंताने रावणावर आपल्या हाताचा प्रहार केला, ज्यामुळे रावण बेशुद्ध झाला आणि आपल्या रथावर पडला. रावणाला अशा बेशुद्ध अवस्थेत पाहून त्याच्या सारथ्याने रावणाचे प्राण वाचवण्याकरिता त्याला युद्धभूमीपासून दूर नेले.
रावण आपल्या सारथ्यावर रागावला. जेव्हा रावणाला शुद्ध आली तेव्हा स्वतःच्या रथाला युद्धभूमीच्या बाहेर पाहून आपल्या सारथ्यावर रागावला व आपल्या सारथ्याला वाईट साईट बोलू लागला. त्याची कान उघडणी केली आणि त्याला त्याच्यावर युद्धभूमीतून पळून जाण्याचा कलंक लागण्याचा भागीदार ठरवले. त्याने आपल्या सारथ्याला तात्काळ आपला रथ युद्धभूमीच्या दिशेला घ्यायला सांगितले. तसा आदेश दिला, कारण तो पुन्हा शत्रूसोबत लढू शकेल. मग सुरू झाले राम रावण युद्ध. रावणाच्या पुन्हा युद्धभूमीवर येण्याने दोघांमध्ये भीषण युद्ध सुरू झाले. रावणाने प्रभू श्रीराम व त्यांच्या सैन्यावर कित्येक विध्वंसक अस्त्र जसे तामस अस्त्र, असुर अस्त्राचे प्रयोग केले. दोघेही युद्धात घायल झाले, त्यांना जखमा झाल्या, परंतु युद्ध समाप्त झाले नाही. सूर्यास्त झाले, शंखनाद झाले आणि युद्ध थांबले. देवतांचा राजा इंद्र याने पाठवलेले आपले दिव्य रथ. दुसऱ्या दिवशी जेव्हा युद्ध सुरू होणार होते तेव्हा भगवान ब्रह्माने देवराज इंद्राला भगवान श्रीरामांच्या मदतीला आपला रथ पाठवण्यास सांगितले. तेव्हा इंद्रदेवाने आपला सारथी मातलीला रथ घेऊन भगवान श्रीरामांजवळ जाण्यास सांगितले. मातली देवराज इंद्राची आज्ञा घेऊन श्रीरामाजवळ ते दिव्य रथ घेऊन गेले, परंतु लक्ष्मणाने त्याला शत्रूची चाल समजून त्यांच्या मनात शंका उपस्थित केली. तेव्हा मतालीने त्या दिव्य रथाचे वर्णन केल्यानंतर सगळ्यांची शंका मिटली. भगवान श्रीरामांनी भगवान ब्रह्मा व देवराज इंद्र यांना धन्यवाद देऊन त्या रथाचा स्वीकार केला. श्रीराम व रावण यांचा अंतिम युद्ध. दोघांमध्ये अटीतटीची लढाई सुरू झाली. तसेच काही दैवीय अस्त्रांचा प्रयोग केला गेला. त्यानंतर रावण आपला रथ आकाशात घेऊन गेला. तेव्हा प्रभू श्रीरामांनी सुद्धा मातलीला रथ आकाशात घेऊन जायला सांगितले. दोघांमध्ये आता आकाशात भयानक युद्ध होऊ लागले.
शेवटी भगवान श्रीरामांनी आपल्या तेजस्वी बाणांनी रावणाचे मुंडके धडावेगळे केले. परंतु जितक्या वेळी ते रावणाचे मुंडके धडावेगळे करत होते तेव्हा एक नवीन मुंडके प्रकट होत असे व त्याच्या धडावर लागत असे. हे पाहून श्रीराम विचलित झाले. तेव्हा श्रीरामांजवळ त्यांना त्यांचे रहस्य सांगण्यासाठी बिभीषण गेले. आकाश मार्गात हे दृश्य पाहून स्वतः बिभीषण आकाश मार्गाने श्रीरामांच्या रथाजवळ गेले. तसेच त्यांना रावणाच्या मृत्यूचे रहस्य सांगितले. त्यांनी श्रीरामांना सांगितले की भगवान ब्रह्मांच्या वरदानाने रावणाच्या बेंबीमध्ये अमृत कुपी आहे, त्यामुळेच त्याचा एक मुंडकं कापल्यानंतर दुसरे उत्पन्न होते. म्हणून त्यांनी प्रभू श्रीरामांना अग्नेय अस्त्राचा प्रयोग करून रावणाच्या बेंबीमधील अमृत सुकवण्याचा सल्ला दिला. श्रीरामाने केला रावणाचा वध. बिभीषणाकडून रावणाच्या मृत्यूचे रहस्य जाणून घेऊन प्रभू श्रीरामांनी अग्नेय अस्त्र रावणाच्या बेंबीवर सोडले. त्यामुळे त्याच्या बेंबीत असलेली अमृतकुपी सुकून गेली. त्यानंतर प्रभू श्रीरामांनी सर्वात विध्वंसक अस्त्र ब्रह्मास्त्र आपल्या धनुष्य बाणावर चढवला आणि त्याला रावणावर सोडला. त्या ब्रह्मास्त्राच्या प्रहारामुळे रावण जोरजोरात जय श्रीरामची गर्जना करीत जमिनीवर रथासहित पडला. अशा प्रकारे शेवटी भगवान श्रीरामाने रावणाचा अंत केला व युद्ध समाप्त झाला. श्रीरामाने लंकेचा नवीन राजा रावणाचे छोटे बंधू विभीषणाला घोषित केले व माता सीतेला मुक्त केले. शेवटी आपले बंधू लक्ष्मण व माता सीता यांना घेऊन अयोध्येला आले. ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करा, कारण मी या Bhavikk Bhaktimay या चॅनलवर अशीच भक्तिमय माहिती देत असतो. धन्यवाद.